या ठिकाणी माझे आजोबा लोककवी लक्ष्मणदादा केदार, माझ्या आजोबांचे गुरु वस्ताद वामनदादा कर्डक, परिवर्तनाची सुरुवात माझ्या आजोबांचे भाचे म्हणजे आमचे श्रावणदादा यशवंते, तसेच माझे गुरुवर्य दामोदरजी शिरवाळे, तसेच माझे जीवलग मित्र दिनकरजी शिंदे व आताच ताजा घाव म्हणजे आमचे मोठे बंधू युगेंद्र भाऊ यशवंते यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. लक्ष असावं. के मानवी मनातील दुःखाला निवारणारे आहे. ठाई ठाई समता बंधुत्वाला पेरणारे आहे. बुद्धाचे आणि भीमाचे विचार सुयोगा या अखंड विश्वाला तारणारे आहे. बोला. अरे बुद्धाचे आणि भीमाचे विचार सुयोगा
या अखंड विश्वाला तारणारे आहे.
म्हणून वंदन गीताला सुरुवात करतोय. आणि कलाकारांना राग रुसवू नको. लय कलाकार आलेत, लांबून लांबून आलेत, जवळ जवळून आलेत. हा, पण मी पण जवळच आहे, लांबचे पण लय लांबून दिसतात मला. मला चष्मा लागला नाही म्हणून. अरे जगात उच्छ ठरली त्यांची विचारधारा.
ऐका, आदरणीय आहेत, त्यांचं नाव घेणंच आहे. आमच्या गुरुठाई आमचे किरण दादा सोनवणे यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि आता राहू द्या, सगळ्यांचंच नाव घेतो. रागिनी मुंबईकर कल्याणहून आल्या आणि ह्या आमच्या अष्टशिला ताई ह्या राबाळून आल्या आणि हे आमचे रवींद्र गमरे इथूनच आले. हे सगळे महाराष्ट्राचे प्रसिद्ध आहेत. अजून जे दिसत नाही ते मला माहित नाही, पण दाजी जय भीम. जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा, जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली ठरली, जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा, जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
त्यांची विचारधारा. गुरुजी बघा कसं वंदन गीत लिहिलंय, ताजं आहे. जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा, जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
त्यांची विचारधारा, ये बात आहे, त्यांची विचारधारा. गौतमा सवे वंदन वंदन, इको कमी थोडासा. गौतमा सवे वंदन घटनेच्या शिल्पकारा,
घटनेच्या शिल्पकारा, गौतमाचे वंदन, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, गौतमाचे वंदन, घटनेच्या शिल्पकारा.
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा, जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली ठरली ठरली. हे वंदन गीताला पहिलं बघतोय नाचणे मी, नाही तर जयंती गीताला असते. जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा,
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा, जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
इथं माझी बहीण बसली, रोहिणी ताई यशवंती, ती पण बघती वंदन गीताला डान्स. जगात उच्च ठरली त्यांची विचार,
जगात उच्च ठरली क्रांती विचारधारा. जगात उच्च ठरली क्रांती विचारधारा.
त्यांची विचारधारा. कारण दुःखाच्या सागराचा एक बघा सुखाचा किनारा आहे. दुःखाच्या सागराचा एक बघा किनारा आहे. कुविचारांना संपविण्यासाठी सुविचारांचा मारा आहे. आणि या जगाच्या पाठीवर सर्वात श्रेष्ठ अशी सुयोगा तथागत बुद्धांची आणि भीमाची विचारधारा आहे. भीमाची विचारधारा आहे म्हणून
जगात उच्च ठरली क्रांती विचारधारा. जगात उच्च ठरली क्रांती विचारधारा.
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
Hello hello hello.
आणि चाली मीच लावतो बरं का, कुणाच्या घेत नाही. गौतमाचा वंदन घटनेच्या शिल्पकारा.
गौतमाचे वंदन घटनेच्या शिल्पकारा. गौतमाचे वंदन घटनेच्या शिल्पकारा. गौतमाचे वंदन घटनेच्या शिल्पकारा. गौतमाचे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
ऐका, येस. अरे तथागत बुद्धांची, तथागत बुद्धांची समता आणि शांती.
तथागत बुद्धांची समता आणि शांती. तथागत बुद्धांची समता आणि शांती.
तथागत बुद्धांची समता आणि शांती.
तथागत बुद्धांची समता आणि शांती. तथागत बुद्धांची समता आणि शांती.
या मानवाच्या मुक्तीसाठी, या मानवाच्या मुक्तीसाठी बा भीमाची क्रांती.
मानवाच्या मुक्तीसाठी बा भीमाची क्रांती. मानवाच्या मुक्तीसाठी बा भीमाची क्रांती.
अरे तथागत बुद्धांची समता आणि शांती.
तथागत बुद्धांची समता आणि शांती. तथागत बुद्धांची समता आणि शांती.
अरे बा, या मानवाच्या मुक्तीसाठी बा भीमाची क्रांती.
मानवाच्या मुक्तीसाठी बा भीमाची क्रांती. मानवाच्या मुक्तीसाठी बा भीमाची क्रांती.
तथागत बुद्धांची भीमाची, तथागत बुद्धांची समता ममता शांती,
तथागत बुद्धांची समता ममता शांती, तथागत बुद्धांची समता ममता शांती, तथागत बुद्धांची समता ममता शांती.
या मानवाच्या मुक्तीसाठी. कसं आहे बाळूदाजी, तुम्हाला पण राग येईल, तुमचं पण नाव घेतो. उत्कृष्ट तबला वादक बाळू बनसोडे, अष्टशिलाचे मिस्टर, हे पण या ठिकाणी आमच्या गाण्याचा आनंद घेतात, तिकडं हसत्यात. तथागत तथागत बुद्धांची समता ममता शांती,
तथागत बुद्धांची समता ममता शांती, तथागत बुद्धांची समता ममता शांती.
मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती,
मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती, मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती,
अरे मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती.
मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती, मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती.
असं कोण बोलतंय? रागिनी. बोधी गयेचा बोधी गयेचा आणि बोले महूचा वारा. डायरेक्ट त्यांचं नाव घेतल्यावर किती प्रभाव पडतोय बघा. डायरेक्ट 100 रुपये घेऊन आलेत ते, ते पण धम्मदान. बाळू दाजी धन्यवाद. आता अजून आल्यावर डबल धन्यवाद आणि नंतर आल्यावर टिबल. अरे मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती,
मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती, मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती, मानवाच्या मुक्तीसाठी भीमाची क्रांती.
बोधी गयेचा आणि, बोधी गयेचा आणि बोले महूचा वारा.
बोले बहुत वारा, बोले बहुत वारा,
आवाज कमी होतो बरं का माझा, मॉनिटर मध्ये कमी होतो. बोधी गयेचा आणि बोले महूचा वारा,
बोले बहुत वारा, बोले बहुत वारा.
बोले महूचा वारा. गौतमा सवे वंदन, गौतमा सवे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
घटनेचा शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा.
अरे महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध अशा गायिका, आता माझ्या लाडक्या गायिका आहेत, खरंच छान गातात, रागिणीजी मुंबईकर यांच्या वतीने अमूल्य धम्मदान. झाकली मुठ लाखाची टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. अरे गौतमा सवे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
वंदन घटनेचा शिल्पकार गौतमा सवे वंदन घटनेचा शिल्पकार गौतमा सवे वंदन घटनेचा शिल्पकार गौतमा सवे घटनेचा शिल्पकारा.
आमचे मोठे बंधू तारक चव्हाण खूप लांबून आलेत कळव्यावरून, त्यांनी पण अमूल्य धम्मदान दिले. Thank you भाऊ. त्यांचंही म्हणणं आहे, गौतमा सवे वंदन घटनेच्या शिल्पकारा,
गौतमा सवे वंदन घटनेचा शिल्पकारा गौतमा सवे वंदन घटनेचा शिल्पकारा गौतमा सवे वंदन घटनेचा शिल्पकारा घटनेचा शिल्पकारा.
गौतमा सवे. ऐका, अरे त्यागी महापुरुषाच्या, त्यागी महापुरुषाच्या, अरे त्यागी महापुरुषाच्या त्यागाची ही गाथा.
त्यागी महापुरुषाची त्यागाची ही गाथा, त्यागी महापुरुषाच्या त्यागाची ही गाथा, त्यागी महापुरुषाच्या त्यागाची ही गाथा.
शाक्यमुनी ठरला, शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता.
शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता, शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता.
अरे त्यागी महापुरुषाची त्यागाची ही गाथा.
त्यागी महापुरुषाची त्यागी गाथा, त्यागी महापुरुषाची त्यागी महागाथा.
शाक्यमुनी ठरला, शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता.
शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता, शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता.
अरे लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा,
लोककल्याणाचा सुमार्ग शोधणारा, लोककल्याणाचा सुमार्ग शोधणारा,
हे लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा. टाडांग डाडांग कुठे? लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा,
लोककल्याणाचा सुमार्ग शोधणारा, कल्याणाचा सुमार्ग शोधणारा,
सुमार्ग शोधणारा. असं का म्हणायचं? ऐका बरं का, शब्दाकडे लक्ष द्या. शुद्ध विचार प्राशन करण्याची मानवाला तहा नाही. किरण दादा, शेर ऐका बरं. शुद्ध विचार प्राशन करण्याची मानवाला तहान आहे. इथे ना कोणी मोठा आणि ना कोणी लहान आहे. म्हणूनच त्या तथागताचा धम्म सुयोगा अरे या अखंड विश्वात महान आहे, या अखंड विश्वात महान आहे. त्यागी महापुरुषाच्या त्यागाची ही गाथा.
त्यागी महापुरुषाच्या त्यागाची ही गाथा, त्यागी महापुरुषाच्या त्यागाची ही गाथा.
अरे शाक्यमुनी ठरला ठरला ठरला, शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता.
शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता, शाक्यमुनी ठरला विश्वाचा मार्गदाता.
अरे लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा,
लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा, लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा,
या लोक कल्याणाचा सुमार्ग शोधणारा, सुमार्ग शोधणारा. गौतमा गौतमा सवे बंधन घटनेच्या शिल्पकारा,
घटनेचा शिल्पकारा,
घटनेच्या घटनेच्या नाही घटनेच्या हा घटनेच्या शिल्पकारा.
घटनेचा शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा.
आमचे बंधू, मोठे बंधू, गायक महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विजयजी गायकवाड हे खास वाशी नाक्यावरून माझा कार्यक्रम ऐकायला आले. एवढं प्रेम आहे माझ्यावर त्यांचं. विजय भाऊ, डबल टिबल जय भीम. असेच पैसे देत राहा. 500 रुपये आले, टाळ्या वाजवा. त्यांचं म्हणलं काय, कामगिरी भीमाची नभागत मोठी,
कामगिरी भीमाची नभागत मोठी, कामगिरी भीमाची नभागत मोठी,
अरे कामगिरी भीमाची नभागत मोठी,
कामगिरी भीमाची नभागत मोठी, कामगिरी भीमाची नभागत मोठी.
कर आज त्यांच्या चरणी, अरे कर आज त्यांच्या चरणी जुळती कोटी कोटी.
आज त्यांच्या चरणी कोटी कोटी कोटी, आज त्यांच्या चरणी कोटी कोटी कोटी.
दुबळ्या जीवांचा होता, दुबळ्या जीवांचा होता एक होता तो सहारा,
जीवांचा होता एक होता तो सहारा, दुबळ्या जीवांचा होता एक होता तो सहारा.
दुबळ्या जीवांचा होता तो होता एक सहारा. गौतमा सवे बंधन बंधन बंधन, गौतमा सवे बंधन घटनेच्या.
गौतमासवे वंदन घटनेच्या शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेच्या शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेच्या शिल्पकारा, गौतमासवे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
माझे वस्ताद दामोदरजी शिरवाळे त्यावेळेस एक शेर गायचे, मला आठवतंय की पाऊले वंदिता भीम भास्कराची, ही काया धन्य झाली मज पामराची. की पाऊले वंदिता भीम भास्कराची, अरे ही काया धन्य झाली मज पामराची. अरे तो गलिच्छ ओहोळ गंगेला मिळाला, अरे पुढे भेट झाली महासागराची, महासागराची. हा शेर त्यांचे वस्ताद शाहीर आप्पा कांबळे यांचा आहे, ते आवर्जून सांगायचे. गीताचा शेवट आहे. शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी, शुद्ध
शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
सरितेचे पाणी, शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
त्या सरितेचे पाणी, त्या सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी.
सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी, सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी.
कशी गाणी गाई? सरितेचे पाणी खळखळा खळाळत आहे, हा संदेश या उभ्या जगाला मिळत आहे. तोच खरा सुखी आहे या पृथ्वी तलावर सुयोगा, जो तथागत भगवान बुद्धांचे तत्व पाळत आहे, तत्व पाळत आहे. शुद्ध धम्म जणू शुद्ध शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी, शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
सरितेचे पाणी गाई. पुन्हा एकदा आमचे बंधू विजय गायकवाड, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. नाही काकाचं गाणं आहे ना, कधी येणार आहेत? 500 रुपये पुन्हा एकदा त्यांच्या वतीने. Thank you भाऊ. शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी, शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
त्या सरितेचे पाणी गाई, त्या सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी.
सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी, सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी.
माझा प्युअर मेवना, प्युअर साला राहुल हिवराळे, खरा खुरा आहे तो रक्ताचा. त्याच्या वतीने मला हे 100 रुपये नाही, लई मोठे आहेत, thank you. आणि परत डबल पण देणार आहे मी त्याला. शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी, शुद्ध बुद्ध धम्म जणू सरितेचे पाणी,
सरितेचे पाणी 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 पाणी, सरितेचे पाणी गाई अगं या सुयोगाची गाणी.
सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी, सरितेचे पाणी गाई सुयोगाची गाणी.
मग गाण्याचा शब्द शब्द काळजावरी कोरा,
शब्द शब्द काळजावरी कोरा, गाण्याचा शब्द शब्द काळजावरी कोरा,
गाण्याचा शब्द शब्द काळजावरी कोरा, काळजावरी कोरा. गौतमा सवे वंदन वंदन, गौतमा सवे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
घटनेच्या शिल्पकारा गौतमासवे वंदन, घटनेच्या शिल्पकारा गौतमासवे वंदन, घटनेच्या शिल्पकारा गौतमासवे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा. जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा. जगात उच्च ठरली त्यांची विचारधारा.
त्यांची विचारधारा धारा. गौतमासावे वंदन, गौतमासावे वंदन घटनेच्या शिल्पकारा.
गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा. गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा. गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा. गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा. गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा. गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा. गौतमासवे वंदन घटनेचा शिल्पकारा.
तथागत प्रतिष्ठानचे सचिव चंद्रकांत पंचमुख यांनी स्टेजवर यावे लवकरात लवकर. ईश्वरनगर विभागातील सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व आमचे दादा, जे संपूर्ण जनतेसाठी रात्रंदिवस झटतात, असे आमचे विकास झंझाड दादा इथे उपस्थित आहे. त्यांचं स्वागत पंचमुख दादा करतील. स्वावलंबी महिला बचत गटाच्या सदस्या रंजनाताई बागुल आणि संध्याताई कनवाळू यांनी स्टेजजवळ उपस्थित राहावे.
आहे अजून चालू आहे, चालू आहे, चाललो मी आता.